नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि हर्षात लोणावळ्यात साजरी करण्यात आली. गुरुवारी सकाळपासूनच लोणावळा व ग्रामीण परिसरातील शिवकार्यकर्त्यांनी शिवज्योती पेटवून वाजत गाजत लोणावळा शहरात आणल्या आणि शहरातील महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. यावेळी त्यांचे हिंदू समितीच्या वतीने व लोणावळा शहर व परिसर ग्रामीण परिसरातील उत्सव मंडळांकडून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सकाळच्या वेळी विविध मंडळांनी वाजत गाजत मिरवणुकीने येत महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार अर्पण केले. सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक भांगरवाडी येथून निघाली आणि छत्रपती शिवाजी पुतळा चौकात सांगता झाली. यावेळी शिवजन्मोत्सव उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने भगवे फेटे परिधान करून या मिरवणुकीत सामील झाल्या होत्या. यंदा या मंडळाचे 96वे वर्ष होते, त्यामुळे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ पैठणीचा व्यावसायिक नाटक, हळदी कुंकू यांसारख्या विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अत्यंत उत्साहात शिवजन्मोत्सवाचा कार्यक्रम पार पडला.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.